So hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही काल रात्री मस्त किचन आवरलं आहे, सगळ्या टाईल्स वगैरे मी आणि भावार्थने मिळून क्लीन केलेले आहेत. पूर्ण किचन, हॉल सर्व क्लीन झालेलं आहे. आणि आता मी घेणार आहे मोदक करायला आणि भावार्थने केलेली आहे इथे अधिष्ठानाची सुंदर अशी पूजा. सगळ्यांना हॅपी गणेश चतुर्थी कर.
हॅपी गणेश चतुर्थी.
तर जसं की तुम्ही पाहिलं, भावार्थने इथे केलेली आहे उत्तम अशी अधिष्ठानाची पूजा आणि मम्मीने इथे दरवेळेसप्रमाणे दिलेला आहे सुंदर असा हार. ती मला प्रत्येक सणाला अधिष्ठानासाठी असा छान छान हार बनवून देते, तिला खूप आवडतं. आणि घरामध्ये देखील खूप प्रसन्न असं वातावरण आहे. पाऊस जास्त नव्हता, येत जात होता. तर गॅलरी मी अशी इथे छान मस्तपैकी क्लीन करून घेतलेली आहे. 2 दिवसाआड गॅलरी क्लीन करावीच लागते. आणि भावार्थाने इथे तुळशीमध्ये छान अगरबत्ती लावली आहे पूजा केल्यानंतर. आणि इथे तुम्ही बघू शकता, लोक आपापल्या घरी बाप्पाला घेऊन चाललेले आहेत.
आणि आता सगळ्यात अगोदर मी बनवणार आहे चहा आणि डोसे, जे की आमचे ऑल टाइम फेवरेट आहेत. सो मी आता घेते चहा डोसे बनवायला. भावार्थला भूक लागली आहे.
तर इथे उकळतोय मस्त असा गवती चहा आणि अद्रक टाकलेला चहा. त्याचबरोबर मी इथे एका साईडला पटापट डोसे करून घेते. तुम्ही बघू शकता इथे किती छान जाळी येते डोस्याला. डोशाचं पीठ छान फर्मेंट झालं की मस्त जाळीदार डोसे होतात. आणि मी इथे मोदक बनवण्यासाठी घेते पटापट नारळ खवून. ही वेळी तुम्ही माझ्या आधी देखील व्हिडिओमध्ये पाहिली असेल. जसं की मी I think माझ्या किचन टूरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी इथे मस्त वेळी बसवून घेतलेली आहे, जेणेकरून मला खोबरं खवण्यासाठी खूप इझी जातं.
केलं तेल लावलं, तूप लावलं ना, ते बघ टाकायचा, मध्ये प्रेस करायचं, थोडासा परत तुपाचा हात घ्यायचा, असा अंगठा घ्यायचा, असा अंगठा घ्यायचा आणि हे बघ इकडं बघ, खालचा साच्याला बोट नाही लागलं पाहिजे आणि कवर जास्त जाड पण नाही झाला पाहिजे, त्या अंदाजाने प्रेस करायचं. परत ग्रीस कर थोडंसं.
असं टाकून आता मधून मधून प्रेस करत राहा. आता पूर्ण हे बघ, असं अंगठा लाव, बोट लाव कोणतं तुझ्या अंदाजाने. त्यानंतर हे बघ, असं हे सारण होईल असं टाकायचं. आणि वरती हे जे गवऱ्याची तो घालता ना, ते असं हां हातात हे टाकलं प्रेस करायचं.
बाहेर आहे का तुला? दिसत नाही.
प्रेस करायचं. हे बघ, जिकडून निघतो ना तिकडून असा काढायचा. झाला.
सारण असते.
जवळ जाऊन दाखव.
मी केलं.
मस्त केलं रे, पहिल्या अटेम्प्ट मध्ये एवढा मोठा मस्त छान मोदक. घे पटापट. आता कळलं ना कसं करायचं, टेन्शन नाही आता मला नंतर. तूच करत जा, मी फक्त सारण बनवून देत जाईन.
तर मी इथे मोदक साच्याने बनवत असताना भावार्थ येऊन बोलला की मम्मी मला पण बनवायचे, मला पण ट्राय करायचे. त्याला असं काहीतरी वेगळं ट्राय करायला खूप आवडतं. घरी मम्मीकडे जरी गेला ना तरी तो व्हेज मोमोज वगैरे किंवा मंचुरियन असं काही ना काही बनवतो. म्हणजे मम्मीची हेल्प घेऊन तो बनवत असतो काही ना काही दुपारी स्कूलमधून घरी गेल्यानंतर. तर आतासुद्धा मला तो म्हटला मला पण बनवायचा आहे मोदक. तर माझ्याकडे होते मोदकाचे 2 साचे, मग त्याने घेतला एक साचा आणि बनवायला घेतला. म्हटलं बनवतो तर चांगली गोष्ट आहे ना, त्यामुळे मला हेल्पसुद्धा होईल आणि भावार्थलाही काहीतरी नवीन शिकल्याचा आनंद मिळेल. आणि भावार्थला कुकिंगमध्ये आहे इंटरेस्ट, बऱ्यापैकी इंटरेस्ट आहे त्याला. त्यामुळे त्याला जे काही म्हणजे बनवावंसं वाटेल मी त्याला बनवायला देते. आणि मला असं वाटतं की मुलांना सगळं बनवता आलं पाहिजे, जेणेकरून ते स्वतःच्या हाताने बनवून खाऊ शकतील, कोणावरती डिपेंड राहायची गरज पडणार नाही. आणि मी डायरेक्ट मोदक साच्याने बनवायला शिकलेली लग्नानंतर, त्यामुळे मला हाताने अजूनपर्यंत असे व्यवस्थित मी कधी ट्राय नाही केलं आहे. ॲक्च्युली प्रॅक्टिस केली की येऊन जाईल. आणि मी इथे बनवलेली आहे हाताने शेवटची अशी एक करंजी, कारण म्हणतात की मोदक बनवल्यानंतर एक करंजी तरी बनवली पाहिजे, पण मी इथे 2 करंजी बनवलेली. फर्स्ट टाईम जी बनवली होती ना ती थोडीशी फसली होती, फर्स्ट टाईम बनवलेली कारण. आणि मग आता मी सेकंड जी बनवली ती थोडीशी परफेक्ट आली. I hope की पुन्हा मी जेव्हा ट्राय करून करून बनवेल तेव्हा ती परफेक्ट येईल अजून. सो इथे मी चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यावरती मी मोदक दोन्ही साईडला उकडायला ठेवलेले आहेत. आणि हे मोदक आपल्याला साधारणपणे 20 ते 25 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत. आणि मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याचं प्रमाण हे मी डिटेलमध्ये शेअर करणार आहे याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये. त्यानंतर आता मोदक इझिली आपले शिजल्यानंतर निघण्यासाठी आपण त्यावरती मारतोय थोडासा असा पाण्याचा भपका आणि यावरती आता झाकण देऊन 20 ते 25 मिनटं मोदक आपण शिजवून घेणार आहोत.
तर आज खूप दिवसानंतर मी अशी छान अशी रेडी झाली आहे. इवन मला असं वाटतं की साडीवरती मंगळसूत्राशिवाय शोभा नाही. मी खूप वेगवेगळे दागिने आता वेअर करून बघितले, पण काहीच गेटअप देत नव्हतं. सो फायनली मी आज 2.5 वर्षानंतर म्हणेन मंगळसूत्र वेअर केलं आहे आणि ते खूप छान दिसत होतं साडीवरती. सो मला असं वाटतं की जे आपल्याला आवडतं ते करावं. सो मी मंगळसूत्र वेअर केलेलं आहे आणि तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा की मी कशी दिसते आज. सो चला मग आता मी बनवलेले मोदक तुम्हाला दाखवते. सो इथे झालेले आहेत आपले उकडीचे छान असे मोदक, इकडे सुद्धा आहेत. हे मोदक भावार्थाने बनवलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता भावार्थाने किती सुंदर असे मोदक बनवले. त्याने फर्स्ट टाइम बनवले आणि खूप परफेक्ट बनवलेत. सो आता आपण हेच बाप्पाला नैवेद्याला दाखवूया. हा, हे घे भाविक, हा मोदक.
हम्म.
कसे झालेत मोदक?
हो, मस्त, एकदम मस्त.
ज्युसी झालेत ना आतून? मस्त झालेत मोदक, खरंच खूप छान झालेत. तर आता मी आणि भावार्थ आम्ही सगळे सोसायटीच्या गणपतीच्या इथे तिथे आम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू. त्यानंतर जाणाऱ्या मम्मीच्या कंपाऊंडला, तिथे सुद्धा मी मोदक घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे मी मम्मीसाठी मोदक घेतलेले आहेत. सो चला मग मी आता तुम्हाला तिकडेच भेटते.
यावेळेस ड्युटी तुझी वाटतं. वेल डन, काम करत जा. तर गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर मी आणि भावार्थ आम्ही गेलो मम्मीकडे. मम्मीने पूर्ण जेवण बनवून ठेवलं होतं. इवन बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायची फक्त बाकी होती, त्याची तयारी करून ठेवली होती, ती फक्त मी दिली. मम्मीने इथे छान मस्त पुरी, वरण भात, शेवयांची खीर जी की माझी ऑल टाईम फेवरेट आहे, बटाट्याची भाजी, कांदा भजी, अळूची वडी आणि पापड असं मस्त पंचपक्वानाचं जेवण बनवलेलं. आणि त्यानंतर मम्मीने दाखवलं इथे देवाला नैवेद्य.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन खचित बरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय वेणू नाद चित्रमाळा
सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, आई रखमाबाई आई ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव.
माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत.
तर फायनली आम्ही आता आलेलो आहोत घरी. मम्मीकडे खूप छान जेवण होतं, तुम्ही बघितलंच. सो पोटभर मस्त जेवलोय आम्ही आणि गणपती बाप्पाची छान आरती देखील अटेंड केली, खूप छान वाटलं. आणि काही नाही, आता घरी आलोय. तर असा होता आजचा हा मस्त असा गणेश चतुर्थीचा दिवस. असं वाटतं की आपल्यावर असतं आपण कोणताही दिवस कसा स्पेंड करतो. सो मला आजच्या दिवशी छान हॅपी राहायचं होतं, त्यामुळे मस्त अशी साडी वगैरे नेसून मस्त रेडी झाली जशी आधी व्हायचे. आणि छान गणपती बाप्पासाठी मोदक बनवले, नैवेद्य दाखवला, खूप मस्त वाटलं. सो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आता मी रेग्युलरली व्हिडिओ टाकत चालली आहे. सो तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन येईल जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड होतील. सो चला मग भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then be happy and be bright. Bye.